नामांकित शाळेत बॉम्ब असलेला धक्कादायक मेल शाळा प्रशासनात खळबळ शाळेला मध्यरात्री आलेल्या मेलने पालकांमध्ये भीतीचे वातावरण बॉम्ब पथकाची कसून पाहणी अखेर हा मेल ठरला केवळ खोडसाळपणा नाशिक शहरातील एका नामांकित शाळेला मध्यरात्री पावणे दोन वाजता थरकाप उडवणारा मेल प्राप्त झाला या मेलमध्ये शाळेच्या शौचालयात तब्बल तीन बॉम्ब ठेवली असल्याची माहिती देण्यात आली होती मात्र सकाळी दहा वाजता शाळा प्रशासनाच्या निदर्शनास हा मेल आल्यानंतर एकच खळबळ उडाली प्रशासनाने तात्काळ इंदिरानगर पोलीस ठाणे आणि बॉम्बशोध पथकाला माहिती देत पालकांना देखील कळवलं तर पालकांसोबत आलेल्या विद्यार्थ्यांना घरी सोडण्यात आले तसेच काही विद्यार्थ्यांना शाळेच्या बसमध्ये बसवून दूर अंतरावर नेण्यात आले या घटनेनंतर शाळेच्या मुख्याध्यापिका विजया रहाणे यांनी अधिकृत माहिती देत पालकांना धीर दिला आम्हाला मेल मिळाल्यानंतर लगेच पोलीस व बॉम्बशोध पथकाला माहिती दिली विद्यार्थ्यांना सुरक्षित घरी पाठवलं मात्र अचानक शाळेतून अधिकृत मेसेज आल्यानंतर पालकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असल्याची माहिती पालकांनी दिली आहे सकाळपासून वातावरण तणावग्रस्त होतं मुलांच्या सुरक्षेबद्दल काळजी वाटत होती या प्रकरणी इंदिरानगर पोलीस श्वान पथक आणि बॉम्बशोध पथकाने शाळेच्या परिसराची कसून पाहणी केली तपासणीत कोणताही संशयास्पद वस्तू आढळून आली नाही त्यामुळे हा मेल केवळ त्यामुळे हा मेल केवळ खोडसाळपणा असल्याची चर्चा रंगू लागली आहे या घटनेमुळे सकाळपासून पालकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण होतं आता या मेल मागील खरी सत्यता काय याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे नाशिक केमब्रिज हायस्कूल रोड नाशिक या ठिकाणी त्या मेलमध्ये त्या ठिकाणी बॉम्ब असल्याची बा माहिती होती त्या माहितीच्या अनुषंगाने आज सकाळी शाळेच्या व्यवस्थापनाने पोलीस प्रशासनाला कळवले आणि त्यावरून पोलीस प्रशासनाने स्टँडर्ड कार्यपद्धतीप्रमाणे आम्ही आमच्या बॉम्बस्पॉड व्हिडीओ स्कॉडला पाचारण करून टॉक स्पॉडला पाचारण करून संपूर्ण शाळेची संपूर्ण घातपात विरोधी तपासणी जी आहे ती केलेली आहे त्या ठिकाणी कोणताही संशयास्पद वस्तू वगैरे काही संशयास्पद आढळलेलं नाही आणि तसे प्रमाणपत्र आम्हाला डॉग किंवा आमच्या स्पॉट मी आम्हाला दिलेलं आहे या व्यतिरिक्त सध्याचा जो मेल आलेला आहे त्या मेलच्या तो कुठून आलेला आहे कोण कोणी पाठवला आहे याबाबतची आधीची तपासणी आम्ही सायबर पोलीस स्टेशनच्या मदतीने करीत आहोत नागरिकांना यावेळी आवाहन आहे की त्यांनी या संबंधातल्या कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये आता त्या ठिकाणी पूर्ण सुरक्षेचं वातावरण आहे नागरिकांनी पाणी होऊन जावं धन्यवाद